लोकसभा निवडणुका अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. यासाठी सर्वच पक्षांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केलेली पाहायला मिळते. केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांचे सुसहाय्यक नंदकिशोर कापसे यांनी भिवंडी ग्रामीण लोकसभा क्षेत्रात येणाऱ्या अनेक दुर्गम गावपाड्यांना भेटी दिल्या. वाडा तालुक्यातील दुर्गम गावपाड्यातील भिवंडी ग्रामीण लोकसभा क्षेत्रात येणाऱ्या गावपाड्यांना भेटी देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. यावेळी त्यांनी वाडा तालुक्यातील दुर्गम आदिवासी गावपाड्या असलेल्या गारगाव, आखाडा, भगतपाडा तसेच तुसे, डाहे, डाहे ग्रामपंचायत हद्दीतील कुंभिस्ते खुर्द आदी आदिवासी गावपाड्यातील नागरिकांच्या भेटी घेतल्या. त्यांना भेडसावणाऱ्या समस्याविषयी चर्चा करून लवकरच केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून पाठपुरावा केला जाईल असे आश्वासन दिले. तसेच कामगार नोंदणी, त्यापासून मिळणारे लाभ, वर्षभरापासून राबवत असलेल्या अनेक शासकीय योजना, मध्यान्ह भोजन योजना, मोफत आरोग्य शिबिर अशा अनेक योजनांची माहिती गावपाड्यातील नागरिकांना दिली. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून सुसहाय्यक नंदकिशोर कापसे यांनी मतदार क्षेत्रात जोरदार प्रचाराला सुरुवात केली असून प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचे पाहायला मिळते. यावेळी डाहे ग्रामपंचायतचे सरपंच वृषाली पाचलकर, सुनील काळे, राजू पारधी, विलास शिंदोळे, योगेश लोबी, राजेश रिकामे आदींच्या उपस्थितीमध्ये गावकऱ्यांच्या भेटी घेतल्याचे पाहायला मिळते.